आनंदी शिक्षण देऊया, आनंदी
ये इकडं, छोट्या इकडं. हां, काय खाल्लं?
हं?
काय खाल्लं सांग ना.
खिचडी.
माझ्याकडे बघून सांग ना.
खिचडी.
खिचडी पोटभर खाल्ली? चांगली होती?
हम्म.
हां हां.
हा.
काय पाहिजे तुला? काय म्हणणं होतं तुझं?
मा भूक लागली होती.
हां
मा भाकर खाल्ली.
विनायक, सोयल, रामजान आणि ओम.
हां
भाकर खाल्ली.
हां.
मग खिचडी खाल्ली.
भाकर खाल्ली,
हो, मग खिचडी.
नंतर खिचडी खाल्ली.
हो.
अजून काय पाहिजे तुला आता? काय मागत होत मला?
काही नाही.
तू म्हणलं नाही का आता? काय म्हणलं तू?
चॉकलेट.
हा, जोरात सांग. काय?
चॉकलेट.
हा, चॉकलेट माझ्या खिशात होते रे. छोट्या, चॉकलेट संपले का आले आपले?
लपून लपून खाऊन घेतले.
कोणी? कुठून?
आणि पण दिवशी तिनं चॉकलेट तर लावले प्लेटमध्ये.
हा,
पुल्या गप्पा गप खाऊन घेतली.
कोणी?
याला.
यानं दिले ना बाई, यानं दिले ना.
ते पण मी खाऊन घेतले.
हा,
मग संपून गेली.
मग ऐक का मला दे ना मग. मी दिले.
संपले.
संपले का? मी दिले ना तुला त्या दिवशी?
ते पण संपले.
द्याल ते पण संपले आहे की नाही?
आणतो ना मग मायक्रो पैसे.
आहे. पाहू दे, पाहू दे.
नाही. दादू.
नाही दाट मला पाहू दे आता.
पासून खिशात खिशात.
पाहू दे. खरं चाट मारला मला, खोटं बोलतोय तू. होते ना?
सर खाल्ले ना.
मी दोन कॅबी घेतले.
हा,
दोन कॅबी घेतले होते. कॅडबरी.
दोन कॅडबरी. हा, आणि मला दिले नाही.
गणे खाल्ले.
हा,
मी खाऊन घेतले.
चालेल.
कारण मावशी बर्थडे व्हायला होता.
कोणाचं?
मग.
तुझं? मग तू तो काही बोललाच नाही मला.
मग.
मला कुठं सांगितलं तू?
मग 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 चॉकलेट दिलं नाही.
तुझा बड्डे होता ना, मग तू चॉकलेट आणले होते का? आणले होते?
नाही.
माझ्याकडून घेतले, पण तू नाही दिले ना. अरे काय नाव सांग एकदा तुझं छान पैकी.
पप्पाचं नाव
तुझं पहिले, तुझं सांगायचं ना.
सिद्धा योगेश स्वामी.
तू नको सांगू ना भो.
सिद्धा योगेश.
हा.
सिद्ध योगेश.
सिद्धन.
सिद्धा योगेश.
सिद्धार्थ आहे का?
सिद्धा योगेश.
सिद्ध आणि योगेश आणि फलकाडे.
हा. हा.
अरे वा, हुशार आहे गड्या तू.
अजून पुढे.
हा, सांग.
प्रकारे पुढे अजून.
सांग ना मग.
म्हटलं ना.
म्हटलं आहे ना, पूर्ण सांग एकदाच.
पप्पाचं नाव योगेश, मम्मीचं नाव रेणुका.
हा. हा.
मग नाव सिद्ध योगेश. सिद्ध योगेश.
आणि बरोबर आहे ना, पण मग ते काय झालं, तू मागं पुढं सांगू लागला ना. पहिले तुझं सांगायचं, नंतर मम्मीचं, नंतर पप्पाचं आणि नंतर मग त्याच्या पुढचं नाव, आडनाव.
आज नाव काय आहे? प्रकारे.
फलकाडे. आता कसं बरोबर सांगितलं. मग आता उद्या भेटून जाईन चॉकलेट तुला माझ्याकडून. हम्म? पण तुझ्या बड्डेचं चॉकलेट बाकी ना माझ्या मला.
केक कधी आणणार केक?
तू सांग कधी आणतो.
मी आणू सकाळी.
हा.
सकाळी.
सकाळी आणशील का?
फटाके किती आणत?
हं?
फटाके.
फटाके बी?
डेली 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 आठ ना.
बाय, केक आणशील, फटाके आणशील, चॉकलेट आणशील, आणखी?
दिवाळीला.
दिवाळीला? आता मधीच काय दिवाळी आणली तू आता?
मग फटाके ना दिवाळी फोडायचे.
अच्छा.
बदल फोडायचे.
अरे वा, बरोबर आहे तुझं म्हणणं. म्हणजे फटाके दिवाळीला पण फोडतात. अरे इकडे ये ना, आता ये ना, इकडे ये ना. दिवाळीला बी फोडतात, याला बड्ड्याला बी फोडतात.
हा.
अजून?
अजून ना.
हा.
पोळ्याच्या दिवशी फोडायचे.
अरे हो, पोळ्याच्या दिवशी सुद्धा फोडतात, बरोबर आहे. हुशार आहे गड्या तू खरंच. आणू मग हा.
मग पहिले फटाके.
बर बर बर, चला.
तुला बैला मला किला.
काय नाव त्याचं? सिद्धार्थ आहे का? हा.
सीता योगेश.
तर हा कोण पहिलीला आहे काय तू?
बालवाडीत.
हा, बालवाडीतला.
अंगवाडीत, अंगवाडीत.
हा, हा आमचा सिद्धांत योगेश विद्यार्थी अंगणवाडीतला आहे आणि दररोज मला येऊन भेटतो तो आणि चॉकलेट पण मागतो. त्याच्याकडे चॉकलेट असलं तो मला देतो. आणि त्याचा बड्डे झाला होता आणि त्यानं आता प्रॉमिस केलेला आहे मला की आता तो केक पण आणणार आहे, परत फटाके आणणार आहे, आणखी चॉकलेट आणणार आहे.
फटाके,
आणि
अजून काय? अजून पुढं
तू सांग ना काय आणखी पुढं.
दिवाळीला फटाके, पोळ्याला फटाके.
येस, दिवाळीला फटाके, पोळ्याला फटाके. आम्ही प्रत्येक सणाला आता फटाके फोडणार आहे. हा,
दिवाळीला कोण
दिवाळीला पण फोडणार आहे. हा?
आमल्याला कपडे पप्पाला पप्पानी कपडे दिवे जातील ना तवा.
हा? हा. दिवाळी झाल्यानंतर पप्पा कपडे सुद्धा घेणार आहेत आमच्या सिद्धांत योगेशला, आहे ना? आणि अशा पद्धतीने आमच्या दररोज गप्पा होतात. ह्या छोट्यासोबत पण होतात, हा छोट्या आणि हा सिद्धांत योगेश.
बर्थडे ना,
अरे हा ना बाबा, बर्थडे बद्दलच बोललो ना मग आता.
बर्थडेला ना
हा
ना नुमा आलं, आम्ही दोघं केक कापू.
हा, दोघं बर.
मी किराणा बर्थडेला देईन.
बिस्किट बी आणणार आहे का तू? एकदा सांगून दे बरं काय काय आणणार आहे. हा, म्हणलं ना, सांग ना मग तू ना. चाल.
केक आणन, दिवाळीला फटाके आणन, पोळ्याला ना फटाके आणन,
हम्म हम्म
लग्नाला फटाके आणन.
हम्म हम्म बर, छान. आणूयात आपण तुला चॉकलेट उद्या भेटेल माझ्याकडून. हं?